नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंधरा नोव्हेंबरपासून लागू शेतकऱ्यांना थेट लाभ. चला पाहूया पहिले अपडेट. खरीप हंगामात मक्याच्या दोन ओळीत असलेल्या जागेत लवकर येणारी कडधान्य उडीद, मूग, चवळी आणि तेलबिया, भुईमुग, सोयाबीन ही आंतरपिके यशस्वीरित्या घेता येतात. तूर पिकासोबत मक्याची लागवड केली जाते व रब्बी हंगामात बटाटे आणि आले मक्यासह लावले जातात. खरीपात सोयाबीन, कापूस तसेच रब्बीमध्ये हरभरा व गहू पिकांत आंतरपीक म्हणून समाविष्ट केल्यास मक्याच्या क्षेत्रात भरीव वाढ होऊ शकते. आंतरपीक पद्धतीत सहा तीन ओळी या प्रमाणात घेणे फायदेशीर आहे. मका पिकात भुईमुग हे आंतरपीक जोडओळ किंवा सोडओळ पद्धतीने घेता येते. रब्बी हंगामात मका पिकामध्ये करडई, कोथिंबीर, पालक आणि मेथी ही आंतरपिके भाजीपाल्यासाठी घेण्यात येते. आता या ठिकाणी पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर दोन नंबरची अपडेट आहे, देशातील शेतकऱ्यांना आम्हाला सशक्त बनवायचे आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत असून सत्ता द्या. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देऊ, असं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सभेवेळी म्हटलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. या ठिकाणी हरभऱ्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. सुधारित वाण या ठिकाणी P D K V Kanchan, त्याच्यानंतर फुले विक्रम, पुसा पार्वती, फुले विक्रांत, बी जी दहा दोनशे सोळा, या ठिकाणी विजय दिग्विजय आणि P D K V Kanak असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अधिकच्या माहितीसाठी नजदीकच्या कृषी कार्यालयाशी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. हरभरा उत्पादन वाढीचे विविध तंत्र, बीज प्रक्रिया, योग्य वाणाची निवड, पाणी व्यवस्थापन, त्याच्यानंतर एकात्मिक अन्नद्रव्य व कीड व्यवस्थापन असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, अधिकच्या माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. खतांवरील या ठिकाणी एस जी एस टी कर मिळणार परत. होय, सोयाबीनला प्रति क्विंटल किमान सहा हजार रुपये भाव देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या पाच महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.